आता जनरली उमेदवार कसा असावा हा खूप चांगला प्रश्न आहे. ॲक्च्युली उमेदवार म्हणजे आता जसं आता कॉलेज वयामध्ये आपल्या क्लासमध्ये एक मॉनिटर असतो, तो मॉनिटर तो का निवडतात? कारण त्याच्यामध्ये काहीतरी क्वालिटीज असतात. तो पूर्ण 40-50 जणांचा हेड असतो, त्याच्यामध्ये काहीतरी क्वालिटीज असतात म्हणून शिक्षक लोक त्याला मॉनिटर करतात. तो पूर्ण क्लासचं मॉनिटरिंग करतो, काय चुकतंय काय काय नाही ते शिक्षकाला जाऊन सांगतो. तर आपल्या तालुक्याचा उमेदवार निवडताना आपल्याला त्याच्या क्वालिटीज बघायच्यात. तर ही क्वालिटीज आपल्या मतदारांना ठरवायची की त्याच्या काय क्वालिटीज आहे. तेच काम मॉनिटरचं जे आहे शिक्षकाला जाऊन सांगायचं काय काय चुकतंय काय नाही चुकत आहे, ते आपल्या उमेदवाराचं काम आहे. आपल्या तालुक्यामध्ये काय घडामोडी चालल्यात, काय पाहिजे काय नको आहे, इथे ही गरज आहे, सगळ्या समाज घटकांचा विचार करून त्याला विधानसभेत मांडायच्यात, त्या मांडता आल्या पाहिजे, त्याच्याकडं वक्तृत्व पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी आहेत. उमेदवार रिंगणात कितीही असू द्यात त्याच्याशी मतलब नाही आहे. एक सिम्पल गोष्टी तुम्हाला, सिम्पल फंडा मी तुम्हाला सांगतो की एक साधी उदाहरण आहे. आपण एखादा मोबाईल घ्यायला गेलो किंवा एखादा गाडी घ्यायला गेलो शोरूममध्ये, तर आपल्यासमोर अनेक कंपन्या उभ्या आहेत, अनेक मॉडेल्स उभे आहेत. तर आपण गाड्यांमध्ये बघतो काय? पहिली गोष्ट फीचर्स. फीचर्सवर लोक जास्त प्राधान्य देतात. गाडीमध्ये हे फीचर्स आहेत, ते फीचर्स आहेत. तर ही पण एक परचेसच आहे आपली. आपण उमेदवार निवडतो म्हणजे ही आपण एक आपलं मतदान देऊन त्यांना आपण आपल्या हक्कांसाठी, आपल्या कामांसाठी आपण त्यांना विकत घेतोय. आपलं मत कधीच विकू नका. म्हणजे आपण त्यांना आपल्या कामासाठी ठेवतोय, आपले कामं झाले पाहिजे. तर आपला उमेदवार आपण हा फीचर्स बघून नेहमी निवडावा. त्याच्यामध्ये कुठले फीचर्स हवे कुठले नाही, एक कंपॅरिझन करा. तुमच्याकडं समजा 5 उमेदवार तुमच्या समोर आहे, तुम्हाला स्वतःला चाळणी करा, तुम्ही स्वतः चाळणी करा की याच्यामध्ये ह्या क्वालिटीज आहे, ज्याच्यामध्ये ह्या क्वालिटीज नाही आहे, कोण आपल्या प्रश्नांसाठी भांडू शकतो, कोण नाही करू शकत. आणि तुम्ही डोळे झाका 2 मिनटं, डोळे झाकून जो एक नंबरला जो उमेदवार तुमच्या मनात असेल की हा आपलं काम करू शकतो, यांनी आपल्या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलला आहे, सगळे लोक म्हणतात, तर तो डोळे बंद करून तुम्ही फक्त विचार करा, जे पहिलं नाव येईल तो तुमचा उमेदवार असेल आणि तुम्हीच त्याला मताधिक्य देऊन निवडून द्या. असं आपल्या घरी आपली आई किंवा आपली आजी दळण जे करते, तर ती दळण करताना काय करते, त्यातले जे खडे आहेत ते खडे बाजूला काढते आणि जे गहू वगैरे जे आहे ते गिरणीत पाडवते, पीठ तयार व्हायला, पीठ पांढरं असतं. तर उमेदवार निवडताना आपल्याला हेच करायचं आहे की यातले जे खडे आहेत खडे बाजूला काढायचे आहेत आणि शुद्ध प्रतिमेचं, ज्याच्या चारित्र्यावर कुठलाही डाग नाही, अशा शुभ्र प्रतिमेचा उमेदवार आपल्याला विधानसभेत पाठवायचा आहे. धन्यवाद.
पारनेर नगरला पुन्हा विकासाच्या वाटेवर नेणार. रिक्षा या चिन्हासमोरील 12 नंबरचे बटन दाबून Vijayrao Bhaskarrao Auti यांना प्रचंड मतांनी विजयी करा.